एकाच मांडवाखाली ब्राह्मण आणि बहुजनांच्या गणरायाचे होते पूजन. SINDHUDURGच्या कुडाळ तालुक्यातील कालेली बंगलेवाडी येथे एकाच मांडवाखाली दोन गणपती पाहायला मिळत आहेत. कालेली बंगलेवाडी येथील वास्कर कुटुंबीय हे गेली 150 वर्षांपासून अधिक काळ ब्राह्मणांचा आणि बहुजनांचा गणपती एकाच मांडवाखाली पूजत आहेत. वास्कर कुटुंबीय हे रांगणेकर या ब्राह्मण कुटुंबातील लोकांकडे कामाला जात होते. त्यानंतर रांगणेकर कुटुंब हे व्यवसायानिमित्त अमेरिकेला गेले. त्यानंतर वास्कर कुटुंबाने आपला गणपती आणि ब्राह्मण असलेले आपले मालक रांगणेकर कुटुंबियांचा गणपती एकाच मांडवाखाली पूजण्यास सुरुवात केला आणि तेथूनच हे दोन्ही गणपती एकाच मांडवाखाली पूजले जातात. जवळपास चौथी पिढी हे गणपती पूजण्याचं काम चालू असून आजच्या समाजासाठी रांगणेकर वास्कर यांचा गणपती एकता आणि सर्वधर्मभाव समभावतेचा संदेश देतो.
वैशिष्ट्य असं की माझे पणजोबा आणि आजोबा हे दोघेही रांगणेकर कुटुंबीय, जे ब्राह्मण कुटुंबीय होतं, मूळ सावंतवाडी स्थित, यांच्याकडे कामाला होते आणि आम्ही आमचा गणपती म्हणजे आजोबा त्यांचा गणपती पूजायचे, तर ते रांगणेकरसुद्धा त्यांचा गणपती पूजायचे. पण कामानिमित्त कालांतराने त्यांना बाहेरगावी वास्तव्यास जावं लागलं. त्याच्यामुळे त्यांनी आपल्या गणपतीची संपूर्ण जबाबदारी आजोबांकडे दिली आणि सांगितली की याच्या पुढे कायमस्वरूपी माझा गणपती आणि तुमचा गणपती एकाच माटवीखाली असायला पाहिजे, कारण मी कुठल्याही पद्धतीचा भेदभाव किंवा कुठलीही दुरी इथे करत नाही, तर तुम्हीसुद्धा तसं करू नये आणि हे कायमस्वरूपी राहावं असं त्यांचं म्हणणं.
Bureau report, SBN Marathi, Sindhudurg.